आपल्या लाडक्या गणरायाची गणेश भक्तांनी दहा दिवस सेवा केल्यानंतर आज अखेर या गणरायाला भावपूर्ण निरोप दिला जातोय. जालना शहरात पहिल्यांदाच गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी जालना शहर महानगरपालिका आणि आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या विशेष प्रयत्नातून सुमारे एकोणावीस कोटी रुपये खर्च करण्यात आलेत आणि त्याच्या माध्यमातून जालन्यात एक सुंदरसा विसर्जन कुंड उभारण्यात आलेला आहे. सध्या मी या विसर्जन कुंडावर आहे. हा एकोणावीस कोटी रुपये खर्च करून जालनेकरांसाठी जालना शहरातील जे गणेश भक्त आहेत त्यांच्या गणेश मूर्ती विसर्जित करण्यासाठी या गणेश गणेश विसर्जन कुंडाचं काम करण्यात आलंय. आपण पाहू शकता माझ्या डाव्या हाताला देखील अशाच पद्धतीचा एक ट्रॅक बनवण्यात आला आहे आणि याच ट्रॅकच्या माध्यमातून जे बाजूला काय आपल्याला क्रेन दिसत आहेत, ट्रॅक्टर्स दिसत आहेत, त्या क्रेनच्या साहाय्यानं जालना शहरातील ज्या मोठ्या गणेश मूर्ती असतील त्या गणेश मूर्तींचं विसर्जन या ठिकाणी अग्निशमन दल आणि जीवरक्षक दल यांच्या मदतीनं करण्यात येणार आहे. आपण पाहू शकता पलीकडल्या बाजूला ट्रॅकच्या बाजूला जे काही कारंजे दिसत आहेत त्याच्या बाजूला तो खोल असा एक हा गणेश गणेश विसर्जन कुंड तयार करण्यात आला आहे आणि याच ट्रॅक वरतून आता मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येईल. आज सकाळपासून काही गणेश भक्तांनी आपल्या ज्या काही छोट्या मूर्ती आहेत छोट्या मूर्तींचं गणेश विसर्जन करायला सुरुवात केलेलं आहे आणि आपण पाहू शकतो की सध्या या ठिकाणी जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त देखील आलेले आहेत संतोष खांडेकर आणि यांच्या माध्यमातून आता या ठिकाणी या परिसराची पाहणी करण्यात येते. सकाळपासून गणेश भक्तांनी आपल्या ज्या काही छोट छोट्या गणेश मूर्ती आहेत त्या गणेश मूर्तींचं विसर्जन करायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आता आम्ही या ठिकाणी आहे, आपण संतोष खांडेकर सर आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की यंदाचा गणेश गणेश विसर्जन कसं असेल, जे काही येणारे इथले गणेश भक्त आहेत त्यांची कशी काळजी घेतली घेतली जाते. सर मला सांगा, एकोणावीस कोटी रुपये खर्च करून हा गणेश विसर्जन कुंड तयार करण्यात आला आहे. आता नागरिकांच्या सेवेतही दाखल झाला आहे. आज गणेश विसर्जनाला सुरुवात झाली आहे, कशी काळजी घेतली जाते, कसं असेल आजचं गणेश विसर्जन?
खरं तर म्हणजे जालनेकरांसाठी हा खूप मोठा क्षण आहे की आपली दरवर्षीची गणेश विसर्जनाची व्यवस्था आणि ह्या वर्षीच्या व्यवस्थेमध्ये अगदीच खूपच फरक आहे की आपण एकदम सिस्टमॅटिकपणे आणि एकदम चांगल्या पद्धतीनं, म्हणजे जे आपण पाच दहा दिवस पावित्र्य जपतो आणि जो आनंद आपला आहे, पण विसर्जन करताना आपल्या भावना थोड्या संमिश्र स्वरूपाच्या असतात, तर इथं आल्यानंतर लोकांना गणेशाचं विसर्जन केल्यानंतरही तेवढ्याच आनंदानं लोक परत जाऊ शकतील अशा प्रकारची व्यवस्था आम्हाला करायचं भाग्य म्हणजे एक संधी मिळाली. दुसरा भाग असा आहे की आम्ही काही नागरिकांना सूचना दिलेल्या आहेत की काही एरिया डिफाईन केला आहे की त्याच्या पलीकडे कुणी जायचं नाही आहे. एवढं जर नागरिकांनी केलं आणि परिसर खूप मोठा आहे, म्हणजे दोन पाच हजार लोक एका वेळी परिसरामध्ये हे आले तरी थोडी अशी फार मोठी अडचण होत नाही. विनंती एवढीच आहे की त्या सीमारेषेच्या बाहेर राहून या विसर्जनाचा आनंद लोकांनी घ्यायचा आहे आणि प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. Thank you.
आपण पाहू शकतो या ठिकाणी की सीसीटीव्ही वगैरे पण बसवण्यात आलेले आहेत. पोलीस बंद बंदोबस्त किती लोकांचा असेल, कशी व्यवस्था आहे पोलिसांच्या बाबतीत?
पोलीस बंदोबस्त पोलीस प्रशासनाने ठेवलेला आहे, दरवर्षीपेक्षाही चांगला आहे. एकशे दहा एकशे पंचवीस लोक काहीतरी त्यांचे आहेत आणि आपली दीडशे लोकांच्या पेक्षा जास्तीचे लोक महापालिकेचे पण कार्यरत आहेत. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे लाईफ सेव्हिंगसाठी बाहेरची लोक आपण बोलवले तरी तराफ्यावरून ते काम करतात आणि काही व्हॉलंटियर्स पण आपल्याला मदतीला आहेत. एकूणच तीनशे चारशे लोकांचा व्यवस्था इथं आहे महापालिकेची, पोलीस प्रशासनाची.
घरगुती गणेश मूर्तीचं विसर्जन सुरू झालंय. मोठ्या गणेश मूर्ती किती वाजता सुरू होतील आणि कधीपर्यंत चालू शकतं अंदाजे?
दरवर्षी साधारणपणे तीन चार वाजेच्या आसपास मूर्ती मोठ्या यायला सुरुवात होतात. तीन चार नंतर साधारणपणे मोठ्या मूर्ती येतील असा आमचा अंदाज आहे. तोपर्यंत बऱ्यापैकी गणेश मूर्तींचं विसर्जन होतं आणि संध्याकाळी गणेश महासंघाची पूजा झाल्यानंतर सर्व गणपती एका रांगेमध्ये आपल्याकडे येतात. म्हणजे रात्रीच आपलं बऱ्यापैकी विसर्जन मोठ्या प्रमाणात होतं. आता ते येतील त्यानंतर तर क्रमानं सुरू होईलच होईल. तोपर्यंत ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांना आमचं आव्हान आहे की त्यांनी या ठिकाणी यावं, कारण यासाठी आम्ही सार्वजनिक गणेश विसर्जनासाठी क्रेन आणि इतर साहित्याची व्यवस्था आहे. कोणत्याही स्वरूपाची अडचण येणार नाही आणि पुरेशा प्रमाणात सुदैवानं पाणी उपलब्ध आहे. त्यामुळं चांगल्या पद्धतीनं आपल्याला विसर्जन करता येणं शक्य आहे. Thank you.
एकंदरीतच आज संध्याकाळी गणेश महासंघाची पूजा होईल आणि त्यानंतर मोठ्या गणेश मूर्ती ज्या आहेत त्यांचं देखील या ठिकाणी विसर्जन करण्यात येत आहे. परंतु तोपर्यंत जालना शहरातील जे काही घरगुती गणेश मूर्ती आहेत तर त्या नागरिकांनी या ठिकाणी विसर्जित कराव्यात. त्याबरोबरच जालना शहरातील गणेश भक्तांसाठी सुविधा करण्यात आली आहे आणि गणेश भक्तांनी जे महापालिका प्रशासनाकडून जे आवाहन करण्यात येत आहे त्याला प्रतिसाद द्यावा आणि सूचनांचं पालन करावं अशी विनंती देखील महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडून करण्यात आली आहे. कॅमेरामन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.